सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचा, शिंदे साहेब आगे बढ़ो.
त्या जाहिरातीवरून महाविकास आघाडीमध्ये इलेक्शन कमिशनकडे जाणार काँग्रेस, कोर्टात जाणार. अरे काँग्रेसचं नावच नाही त्याच्यामध्ये. बोले मत इथं मिळाल्यावर फटाके कुठं फोडणार, भारतात का पाकिस्तानात? त्याच्यामध्ये काँग्रेसचा काय उल्लेखच नाही. पण चोराच्या मनात चांदणं, त्यांनी ते स्वतःवर लागू करून घेतलं, कारण पाकिस्तानची भाषा आता ते बोलू लागले.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः आज पदाधिकाऱ्यांना म्हणजे संबोधन करायला आले होते, काय?
महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आज उत्तर पश्चिम जिल्ह्याच्या महायुतीच्या तमाम पदाधिकाऱ्यांना संबोधित करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते आणि एक नवीन ऊर्जा आणि उत्साह हे माननीय मुख्यमंत्री या तमाम कार्यकर्त्यांना देऊन या ठिकाणी गेलेले आहेत. आणि मला असं वाटतं की 2 लाख पेक्षा जास्त मताधिक्याने महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकरजी या ठिकाणी विजयी होणार आहेत.
जे उमेदवारी डिक्लेअर व्हायला जो उशीर झाला होता त्याची कस कुठेतरी भरून निघते असं दिसलं.
हे बघा, वेळ जो असतो ना तो जो जनतेमध्ये नसतो त्याला तयारी करण्याकरता वेळ लागत असतो. या ठिकाणी महायुतीचे 4 आमदार, 1 विधान परिषद सदस्य आणि 30 पेक्षा जास्त नगरसेवक या जिल्ह्यामध्ये असून ते दिवसाचे 24 तास, आठवड्याचे 7 दिवस आणि महिन्याचे 330 दिवस आणि वर्षाचे 365 दिवस हे या ठिकाणी जनतेच्या सेवेमध्ये कार्यरत आहेत. अगदी कोविडच्या काळापासून कोविडच्या काळामध्ये सुद्धा ते जमिनीवरती उतरून जनतेची सेवा करत होते आणि त्यामुळे तयारी करण्याकरता वेळ 15 दिवस हा पुरेसा आहे, कारण तयारी ही 5 वर्ष चालूच आहे ना निवडणुकीची. निवडणुकीची तयारी ही काही निवडणुकीच्या कालावधीमध्ये करायची नसते, परंतु 5 वर्ष 2 निवडणुकांच्या मध्ये कोणता उमेदवार किंवा कोणता लोकप्रतिनिधी काय काम करतो, कसं काम करतो हे बघून जनता मतदान करत असते. 15 दिवसाच्या कॅम्पेनकडे बघून जनता मतदान करत नसते. जसं करून गेल्या 10 वर्षामध्ये ज्या प्रकारे नरेंद्र मोदीजींनी या देशामध्ये क्रांती घडवून आणलेली आहे, त्या क्रांतीकडे बघून या देशाच्या जनतेने हा निर्णय घेतलेला आहे की पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीजींना या ठिकाणी या देशाचा पंतप्रधान म्हणून आपल्याला निवडून द्यायचं आहे.
त्याचप्रमाणे महायुतीचे सर्व लोकप्रतिनिधी जनतेमध्ये उतरून काम करत असल्यामुळे या ठिकाणी जनतेने महायुतीच्या उमेदवारांना निवडून देण्याचा निर्णय हा केलेला आहे.
प्रचाराचा नारळ फुटला त्यावेळेस जवळ 5000 पेक्षा जास्त पदाधिकारी आणि कार्यकर्ते बैठकीला उपस्थित होते त्या दिवशी. आणि आजचा प्रतिसाद बघता काय चित्र दिसतं?
चित्र मी तुम्हाला सांगितलं ना, 2 लाख पेक्षा जास्त मताधिक्याने या ठिकाणी महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकरजी हे निवडून येणार आहेत.
अंधेरी पश्चिममध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी काय विशेष प्रयत्न?
अंधेरी पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये मागच्या वेळेला सुद्धा 50% पेक्षा जास्त मतदान हे झालेलं होतं आणि या वेळेला सुद्धा 60% मतदान घडवून आणण्याचा प्रयत्न हे सर्वजण करणार आहेत आणि संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये सुद्धा 60% पेक्षा जास्त मतदान व्हावं यासाठी सर्वजण प्रयत्न करणार आहेत.